नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्यासोबत संस्कारा. आणि आता तुमका समजत असात पावसाचा सीझन चालू आणि गावाकडे आपला भरपूर पाऊस हा. हो बघा, रस्त्यावरनं फिरतो आम्ही. आता थोड्या वेळानं पाऊस लागून गेलो, सगळा बघा ओला ओला झाला सगळीकडे, ओला ओला. काम करीत होतो तर भिजवून टाकला पूर्ण, असं हालत केला ना, असं धरलेलो हा बघा. वातावरण टाईट आहे एकदम, गाजता पण हा नाही येता हळूहळू. जाऊया खालना पण जाऊन येऊया. म्हणजे बघा आम्ही आता रस्ता दिलो फिरतो, खाली जाऊया इकडे. तर मंडळी बघा मगाशी पाऊस थांबला त्याच्यामुळे खाली येईलही नाही. तर आता आपल्या आपल्याकडे अजून मंडळी या पाठी शौर्य, संचित आणि संस्कारा. आणि आता मरणाचा पाऊस धरला. आणि हो बघा आंबो खातो, अडियतलं होतं ठेवलेलं. हा भिजवू नको, तुमका पाऊस दाखवत आहे. चिक्कार धरलेलो हा चिक्कार, आणि खाली खाडीवर आलेलो दाखवतो बघा. चिक्कार पाऊस धरलेलो हा. हो बघा, हे बघा ना छत्री तोडला ना, चिक्कार पाऊस धरलेलो. असं फक्त व्हिडिओ करूसाठी इलेलो. तिकडे जाग लागता पाऊस, आमच्याकडे रिमझिम रिमझिम हा अजून आणि गाजता त्याचा आवाज येत असतात तुमका. खालती खाडीच्या इथे बघा, खाडीच्या इथे ना चिक्कार वारं सुटलो हा. आणि वातावरण बघा अगदी पूर्ण ढगाळ आणि अहो रिमझिम रिमझिमच हा, जास्त नाही पडत हा, रिमझिम रिमझिमच हा. इकडे ढग बघा, तर जैतापूरच्या तिकडे आसपास लागता पाऊस थोडं थोडं, आणि आमच्याकडे पण तसंच हा. आता रान उगवूक सुरुवात होईत. अजून जोसात लागलो ना या, जोसात लागलो की दाखवतो तुमका. जोसात लागलो की आता जातो घरी हो, इथं थांबत नाही जास्त वेळ, कारण चमाक सुरुवात होईल. तर जाऊया घरी गेल्यावर मोठा पाऊस आला की दाखवतो. आवाज आहे का आता? पाऊस एका मंदिरांना सुरुवात होता. आम्ही जातो आता घरी हो. तर जास्त पाऊस लागल्यावर दाखवतो तुमका, घरी गेल्यावर दाखवतो. आज ना कशी पूर्ण वाडी ना ओलेचिंब झाली, ओलेचिंब. घरात ना कोण बाहेर पडत नाही, हा वाडी सुमसाम झालेली आहे. तरी मधीच पाऊस येऊन जाऊ ना म्हणून कंटिन्यू चालू आहे आता पावसा. जवळपास एक वाजता सुरू झालेलो हा, आता एक वाज एक दोन दोन वाजून गेलेत, अडीच वाजलेत. तर चला घरी गेल्यावर दाखवतो तुमका घरना घरचा व्ह्यू काय आहे तो. बाय बाय मंडळी.
पावसान हजेरी लावला ना, आणि सगळ्यांची कामारी राहिलेली होती, धावपळ करतोच सगळी. हे बघा आमच्या तिथे बघा ते सुकवाना राहिले होते, ते बघा इथे घातलेली होती. पाऊस ना मंडळी आता जोरात येलो परत. हा, पाच वाजले, पाच.
काय?
होय दुकानात जातो. हो का, आता जरा कमी तरी. हा बघा एका पण घेऊन चाललो. भिजली आहे पूर्ण वाडी, भिजली आहे.
हे भिजता कशा रे?
मंडळींनो हो बघा आज परत सकाळी सकाळी पाऊस चालू झालेलो. रात्रमध्ये पण भरपूर गाजलो. लाईट नव्हती त्याच्यामुळे काय चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळे काय व्हिडिओ केलो नाही मी कालच्यामुळे. कालचा व्हिडिओ थांबवलं तिथेच. आता अजून परत सकाळ सकाळ झालेलो. हो सगळीकडे आता हिरवागार होईल. चला.